पवारांना आता पिंपरी चिंचवडमध्ये मोठा धक्का बसलाय. चार नेते कार्यकर्त्यांसह आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीत पक्षप्रवेश करणार आहेत. भोसरीचे माजी आमदार विलास लांडे यांच्यासह शहराध्यक्ष अजित गव्हाणे हे साथ सोडणार अशी माहिती मिळते. मोदी बागेत शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश होईल. पुण्यात अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला खिंडार पडल्याचं पाहायला मिळतंय. महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. अजित पवार यांना हा मोठा धक्का म्हणावा लागणार आहे.
पवार गटाचे शहर अध्यक्ष माननीय अजित भाऊ गव्हाणे व त्यांच्यासहित वीस नगरसेवक आता प्रवेश करत आहेत. ही फक्त आता झाकी आहे, पिक्चर अजून बाकी आहे. येणाऱ्या वीस जुलैला तुम्हालाही दिसेल अजून कोण कोण प्रवेश ह्या ह्याच्यामध्ये करत आहे. आज अकरा वाजता साहेबांच्या उपस्थितीमध्ये हे वीस नगरसेवक आपल्या पक्षप्रवेश या ठिकाणी माननीय पवार साहेबांच्या उपस्थितीत करत आहेत. या वीस जुलैला खूप मोठा प्रवेश अजून होणार आहे. म्हणूनच मी म्हटलं हे तो अभी झाकी आहे, पिक्चर अभी बाकी आहे. मी जसं मागे सांगितलं, नव्वद टक्के अजित पवार गटाचे नगरसेवक आमच्या संपर्कात आहेत. त्याच पद्धतीने भाजपचे दहा नगरसेवक माझ्या संपर्कामध्ये आहे. या वीस जुलैला आपल्याला त्याची प्रचिती येईल.
आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार सध्या आपल्यासोबत आहेत. बालाजी, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, अजित पवारांना आता पिंपरी चिंचवडमध्ये हा मोठा धक्का बसल्याचं पाहायला मिळतंय.
अजित पवार यांना हा धक्का आहे, कारण अजित पवारचे जे समर्थक आहेत जवळपास नव्वद टक्के समर्थक हे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटात येणार आहेत.
हम्म.
आज वीस नगरसेवक आणि शहराध्यक्ष जे आहेत अजित गव्हाणे त्यांचा पक्षप्रवेश शरद पवारांच्या प्रमुख उपस्थितीत मोदी बागेत होतोय. अकराच्या सुमारास हा सगळा पक्षप्रवेश होतोय. अजित पवार यांच्या पक्षाला लोकसभेत मिळालेलं यश आणि पिंपरी चिंचवड शहराची जी राजकीय सध्या परिस्थिती आहे त्यानुसार अजित पवारांचे फक्त एकच आमदार त्या ठिकाणी आहेत, अण्णा बनसोडे, आणि बाकीचे आमदार जे आहेत ते महेश लांडगे आणि अश्विनी जगताप या ज्या आहेत त्या भाजपाचे आहेत. त्यामुळे कार्यकर्त्यांना संधी कुठं भेटणार हाही देखील मोठा प्रश्न आहे. अवघ्या दोन महिन्यावर विधानसभा आलेल्या आहेत आणि विधानसभा निवडणुका लढवणाऱ्या कार्यकर्त्यांना संधी मिळण्यासाठी हा सगळा पक्षप्रवेश आहे. त्या ठिकाणी काम करण्यासाठी कार्यकर्त्यांची जे कार्यकर्त्यांना जी कामाची पद्धत आहे ती पद्धत अवघड जात आहे, कारण भाजपाला सोबत घ्यायचंय, शिवसेनेला सोबत घ्यायचंय आणि त्यांच्यानुसार काम करण्याची जी पद्धत आहे ती अजित पवार गटातल्या कार्यकर्त्यांची गोची करणारी आहे. त्यामुळे त्या कार्यकर्त्यांची गोची होत असल्याने हे सगळे जे पदाधिकारी आहेत ते आज शरद पवार गटामध्ये प्रवेश करत आहेत.
हो.
वीस जुलैला मात्र मोठा पक्षप्रवेश होणार आहे. आज कुठलेही आमदार पक्षप्रवेश करणार नाहीत, माजी आमदार पक्षप्रवेश करणार नाहीत, मात्र पिंपरी चिंचवडमध्ये वीस जुलैला मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होणार आहे.
हम्म हम्म.
आज हे प्राथमिक पक्षप्रवेश असल्याची माहिती पिंपरी चिंचवडच्या शहराध्यक्षाने सुद्धा दिलेली आहे. गौरी.
हो, नक्कीच बालाजी, अजित पवार यांना हा मोठा धक्का म्हणावा लागेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.